अरे पाणी नको पिऊ, अरे पाणी नको पिऊ.
राम राम मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण चॅलेंज देणार आहे. आपण आपल्या जिममध्ये फॉरेनर आलेले आहे, त्यासोबत आपलं चॅलेंज होणार आहे. एकीकडे गावठी आणि एकीकडे फॉरेनर. तर आपलं चॅलेंज चालू होणार आहे मित्रांनो. कोण जिततं बघू आपण आता. चला.
ध्यान ठेवतो मला कर नाही बरं का.
फक्त ओढत ना ते.
ओढा नाही, ते पळाचं आहे.
हो ना.
पाच राऊंड कशी?
किती राऊंड मारायचे?
पाच.
जाऊन येऊन का?
हा.
जाऊन येऊन एक.
10 समजा.
टायमर लावा ना.
चलो, कमन कमन. एक.
एक, एक झाला.
अरे निघलं काय काहीतरी त्याचं.
एक एक निघलं त्याचा. चला चला, जातो जातो, एक जातो. चलो. चलो, कमॉन बिल्डर. तुम्ही अर्धा तासात नाही आलो.
हम्म.
अर्धा तासात नाही आलो. आता मारला आम्ही 15-20 मिनिटात पडून राहिलो आम्ही.
आता काय?
हे 20 20 एका साईड ना, ती साईड.
एका साईडला 20, एका साईडला 20. चाल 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 चाल.
अरे पाणी नको पिऊ, अरे पाणी नको पिऊ.
नाही, थोडं. 40.
चलो, कमॉन. चलो, कमॉन.
10.
यामुळे पुढे.
हा.
10 ना.
अरे ते बागे फुटलं काय ते? दुसरं कुठे?
बारीक बारीक
हा, हे काय त्यातलं का? अरे वेडिंग मारली नाही मला मग काय कोणतं घेऊ मी आता?
चलो, कमन. कमन कमन.
नको बाबा. मेंटेन दिसते पाहिजे लावून येत नाही.
चलो, कमन. झाले.
दोन राहिले.
चलो चलो, कमन. चलो, 6 सेकंद, 6 मिनिट 2 सेकंद.
तर मित्रांनो, आपले झाले, आता आहे फॉरेनर. घ्या मुलं. तर मित्रांनो, आपलं झाले 6 मिनिट 2 सेकंद, 6 मायक्रो सेकंद. तेवढ्या मिनिटामध्ये आपलं चॅलेंज कंप्लीट झाले. आता फॉरेनरची बारी. तर मित्रांनो, चॅलेंज स्टार्ट. चला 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 चला. किती झाले? 5 झाले. चला चला अमोल भाई, चला चला, पटकन पटकन. काम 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 काम. 2.5 मिनिट टाइम झाला मित्रांनो. तर चला आता चला या आम्हाला भाई असं जवळून घ्या जरा बरोबर बिंग. राम राम. चला कमन कमन. 7 झाले. चला 3 आणखी लास्ट 3. चला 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 2 2 लास्ट लास्ट. 5:51. तर मित्रांनो
5:21 का 5 हा 5:21 का 5:51?
चॅलेंज कंप्लीट झाले पूर्ण. हा
5:21.
5:21
हा
त्याचा टाइम आलेला आहे 5:21 आणि आपला टाइम किती आहे?
6-4.
6:04. तर मित्रांनो इथं जीत झालेली आहे आकाश भाऊची, तर त्याचा सत्कार होणार आहे आता.
शनिवारी एक गिल्ला शिल्लक दूध मला.
फुल देतो ना, फुल देतो ना. हा?
शनिवारी आपली पार्टी होणार आहे दूध जाळाची, तर एक गिल्लास त्याला शिल्लक झालं.
अरे अरे थांब थांब, अरे इथे सत्कार करतो ना.
होय सत्कार
अरे बापरे.
शब्द सुमनाने आणि फुलाने. तर मित्रांनो सत्कार झालेला आहे. आता पाहू पुढच्या संडेला.
चला आता आप क्या.
राम राम.
आम्हाला नाही.